मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुका पोलिसांनी दमदार कामगिरी करत एका आरोपीला अटक करून त्याच्या ताब्यातील चार मोटरसायकल हस्तगत केल्या आहे. दिनांक सव्वीस जुलै शुक्रवार रोजी येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुका परिसरात मोटरसायकल चोरीच्या काही घटना घडल्या होत्या. या अनुषंगानं येवला तालुका पोलिसांनी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी पथक तयार केले होते. पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पवार, हर्षवर्धन भैर यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचण्यात आला. यावेळी तालुक्यातील बाबासाहेब नामदेव गायकवाड राहणार पांजरवाडी याला ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील चार मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. दुसरा आरोपी रितेश विजय मोरे राहणार सायगाव हा फरार झाला असून लवकरात त्याला जेरबंद करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या कारवाईसाठी जिल्हा पोलीस प्रमुख विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन यांचे मार्गदर्शन लाभले असून सदरच्या कारवाई कामी police Naik Rajendra Binnar, police Naik Dinkar Pardhi, Dattatray Kolpe, police constable Thorat, police constable Ganesh Bagul, Ganesh Sonawane आदींनी परिश्रम घेतले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार मेन रोड, येवला.